रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. प्रथमेश म्हेत्रे यांनी सोमवारी 15 सप्टेंबर 2025 रोजी वाढदिवस साजरा न करण्याचं आवाहन करण्यात आले होते. प्रथमेश म्हेत्रे यांच्या आवाहनानुसार अक्कलकोट तालुक्यातील संगोळगी ब, सांगवी खुर्द, कोळेकरवाडी 2, समर्थ ग्रामपंचायत अक्कलकोट, डीएड कॉलेजच्या पाठीमागे या ठिकाणी अतिवृष्टी होऊन घरामध्ये पाणी शिरल्याने घरातील धान्यसाठा, धान्य व घरगुती वस्तू पाण्याने पूर्णपणे खराब झाल्याने दुधनी येथील आझम शेखजी मित्र परिवार यांच्यातर्फे पूरग्रस्त कुटुंबांना 101 जीवनावश्यक राशन किटचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी गृहमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शिवसेना सोलापूर लोकसभा प्रमुख महेश नाना साठे, अक्कलकोट शिवसेना प्रमुख बाबासाहेब पाटील, ज्येष्ठ नेते सुनील कटारे, संचालक इरन्ना धसाडे, आझम शेखजी, काशी लोडेनवरू, महादेव चुंगी, कामा कर्णकोटी, शंकर नायकोडी, नेताजी मंजुळकर, युवा नेते मुबारक कौरबू, बबन पवार, ज्योतिबा पारखे, सामाजिक कार्यकर्ते सोहेल फरास, नूर कोरबू, सुनील बिराजदार, सतीश चिंचोळी, दाजी कोळेकर, समर्थ सावळेसह आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रथमेश मालक म्हेत्रेंचं वाढदिवस करायचं नाही म्हणून ठरल्यानंतर त्यांनी तेच पैशामधनं ज्यांच्या घराघरात हे गेले, धान्याचं नुकसान झालं आहे, त्यांना ते आजम शेखकडनं आज सगळं धान्य वाटप करण्यात आलेलं आहे. असलं कार्यकर्ते असायला पाहिजे. सामाजिक भावना असलेले कार्यकर्ते जर हे केले तर अशा संकटाच्या काळामध्ये आपण एकमेकाला मदत करायला पाहिजे. त्या भावनेने त्यांनी आज इथं किट वाटप केलेलं आहे. त्यांचाही मी मनापासून आभार मानतो. असंच आपण सर्व मिळून एकमेकाला सहकार्य करूया, कारण नैसर्गिक आपत्ती कुणावर पण येऊ शकते. म्हणून आम्ही एकमेकाचा मदतीचा हात दिला तर थोडं त्यांना धीर मिळतो. ते धीर देण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून करूया, एवढंच या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.